या भूसंपादनाची प्रक्रिया जेव्हापासून चालू झाली विमानतळाची, तेव्हापासून जी अधिकाऱ्यांनी फसवाफसवी चालू केली आहे ती आज तागायत चालूच आहे. ज्यावेळेस नोटिसा काढल्या, म्हणजे पहिल्यांदा आम्हाला हरकती घेतल्या गेल्या. आमच्या हरकती याच्यासाठी होत्या की तुम्हाला हा प्रकल्प पाहिजे का नाही पाहिजे, तर त्या हरकती घेतल्या, लोकांनी दिल्या की आम्हाला हा प्रकल्पच नको आहे. सुनावण्या झाल्या, पण त्याचं पुढं काय झालं हे त्यांनी सांगितलं नाही. परत नोटीस काढल्या, परत म्हणले आता तुमची मोजणी करायची. मध्येच बळजबरीने मोजणीचा प्रयत्न झाला, परंतु लोकांचा विरोध असल्यामुळं ते बारगळलं. मग त्यांनी हे संमतीचं नाटक उभं केलं आणि पहिल्याच दिवशी 700-750 लोकांच्या संमती आल्या असा मोठा बाऊ केला आणि 21 दिवसाची मुदत दिली असं त्यांनी सांगितलं. तेव्हापासून आम्ही त्यांना संमती पत्राची आकडेवारी मागत आहोत, परंतु त्यांनी देण्याची कायम टाळाटाळ केली. मुदत संपल्यानंतर सुद्धा एकाही शेतकऱ्यांनी मुदत वाढीसाठी मागणी केलेली नसताना त्यांनी परत संमतीची मुदत वाढवली. ते एक पिक्चर तयार केल्यागत की मुदत संपायच्या अगोदर 2-3 दिवस 70% आपल्या संमतीचा आकडा फक्त पेपरबाजीतून न्यायचा, हे त्यांच्या डोक्यात टार्गेट होतं. बळच 5 दिवस हे वाढवलं, लोकांच्यावर दबाव टाकले की तुमचा आम्ही घेणारच हे कसल्या परिस्थितीत. ह्या गोष्टी सरकारी अधिकारी फक्त वैयक्तिक बोलतात की तुम्हाला आम्ही इथून हाकलूनच लावणार आहे, आम्ही हे घेणारच आहे, काही झालं तरी तुम्ही काय वाचत नाही. ह्या भीतीपोटी बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी संमती दिल्या, कुणाला पैशाचा आम्ही दाखवलं, कुणाला कशात अडकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी या संमत्या घेतल्या. बरं, संमत्या संपल्यानंतर लगेच 5 दिवसात मोजणीची घाई कशासाठी होती? ह्यांनी सांगितलं, आम्ही ज्यावेळेस बावनकुळे साहेबांच्याकडे गेलतो, म्हणले आम्ही लारा ॲक्ट वापरतो याच्यात 2013चा, पारदर्शकता असावी सगळी. ह्यांनी संमतीचा कार्यक्रम झाल्यानंतर 5 दिवसात मोजणीचं चालू केलं. आम्ही मागणी करत होतो, जोपर्यंत तुम्ही संमतीपत्राची आकडेवारी शेतकऱ्यांना दाखवत नाही तोपर्यंत तुम्ही मोजणीची प्रक्रिया चालू करू नका. परंतु शासनाने ऐकलं नाही, कुणालाच संमतीपत्राची आकडेवारी सांगितली नाही आणि त्यांनी प्रक्रिया चालू केली. आम्ही अजून पण तेच म्हणतोय की तुम्ही संमतीपत्र हे सगळी गुंडाळलेली आहेत, खोटं खोटं सगळं केलंय. पहिल्या दिवशी ज्यावेळेस आकडेवारी आली त्यावेळेस आमचे शेतकरी तिथे गेले, कल्याण पांढरे साहेबांच्या समोर गेले, तर म्हणले की ही आकडेवारी अशा असू शकत नाही. तर ते म्हणले की आकडेवारी चूक झाली आहे, आम्ही मान्य करतो. हे तोंडी सगळं की आकडेवारी चूक झाली आहे की कॉन्ट्रॅक्टची लोकं होती तिथं आकडेवारी भरायला, जिथं 5 गुंठे लिहिताना 0.5 लिहायचं तर 0.05 लिहायचं तर 0.5 लिहिलं, जिथं 5 गुंठे तिथे 50 गुंठे झाले. पण ती आकडेवारी दुरुस्त करून त्यांनी आज तागायत सांगितली नाही, प्रसारमाध्यमांनाही नाही सांगितली आणि सगळं कलेक्टरांच्या हातात आहे असं सांगून इथं कोणाला आकडेवारी दिली नाही.
2 दिवसापूर्वी म्हणजे आता ज्या गावच्या मोजणीची प्रक्रिया चालू होणार त्या गावात अगोदर प्रत्येक गावात जे लोक शेतकरी संमती देत नाहीत त्यांच्या घरी रात्रभर 12-1 वाजेपर्यंत अधिकारी जाऊन बसतात. बरेच दिवस झाले आमच्या मागं लागलेले आमचे भूसंपादन अधिकारी क्रमांक 3 सरपंचांना फोन करतात, मीटिंग लावा मीटिंग लावा. आणि त्या परवा आल्या 6:30 वाजता शेतकरी सगळे जमा झाले. तिथून त्यांना पहिलाच प्रश्न शेतकऱ्यांनी हाच विचारला की तुम्ही संमतीपत्राची आकडेवारी द्या. तर ते लगेच द्यायला तयार होते लोकांच्या समोर, म्हणले आत्ता 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर पाठवतो. परत लागले म्हणायला नाही ती प्रॉब्लेम येतोय, मग तुम्ही उद्या 11 वाजता ऑफिसला या.
उद्या 11 वाजता रात्री 6 वाजेपर्यंत थांबलो.
आणि ऑफिसला 11 वाजता बरं ठीक आहे म्हणलं ऑफिसला जातो. आणि ह्यांच्याबरोबर जे एजंट फिरतात त्यांच्या मोबाईलमध्ये संमतीची आकडेवारी ते ह्याच्या त्याच्या नावापुढे टिक मार्क करून गावभर दाखवत फिरतात, ह्यांनी संमती दिली त्यांनी दिली. प्रत्यक्षात आमच्या वस्तीवर 3 लोकांच्या नावापुढे टिक मार्क, त्यांना त्या दलालांनी दाखवलं की ह्या तुमच्या ह्यांच्या नावापुढे टिक मार्क आहे. प्रत्यक्षात त्या लोकांनी संमती दिलेली नाही, तरी पण वस्तीत संभ्रम निर्माण करायचा आणि लोकांच्यावर दबाव टाकायचा, नाही त्यांनी दिली ह्यांनी दिली, तू पण देऊन टाक बाबा, तू एकटाच राहिलाय. ही असली भीती दाखवून हा प्रकार त्यांनी केला. पण प्रत्यक्षात पारगावची लोक ही त्यांच्या मतावर पूर्णपणे ठाम आहेत. अजून सुद्धा 3% पेक्षा जास्त स्थानिक शेतकऱ्यांची संमती शासनाला नाही. त्याच्यामुळं आज ही रात्र रात्रभर तिथं मिटिंग घ्या इथं मिटिंग घ्या, चालू चालू मिटिंगमध्ये फक्त वेळ मारून न्यायच्यासाठी लोकांना सांगितलं उद्या 11 वाजता या ऑफिसला या, तुम्हाला संमतीपत्राची आकडेवारी देतो. आम्ही 3 तास तिथं बसलो. साहेबांनी फक्त गोल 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 फिरवलं. तिथून मॅडमचा फोन आला तर मॅडम म्हणतात ते आम्हाला ज्यांनी संमती दिली त्या लोकांचे फोन आले की आमची संमतीपत्र देऊ नका आकडेवारी. मग साहेब म्हणले की तुमचा दबाव त्यांच्यावर पडेल. म्हणलं तुमच्या आकडेवारीनुसार 95% लोकांनी जर संमती दिली आहे तर दबाव गट हा 95% लोकांचा मोठा आहे का 5% लोकांचा? म्हणलं 95% लोकांचा दबाव उलट आमच्यावर येतोय की ह्या 4-5 लोकांच्या मुळे आज विमानतळ जर रद्द झालं तर आपल्याला पैसे मिळायचे नाही. म्हणलं तुम्ही उलट आम्हाला संरक्षण द्या, तुम्ही ही उलट कारण सांगू नका की संमतीपत्राची आकडेवारी आम्ही देऊ शकत नाही. तरी पण म्हणले 5 वाजता गावात पाठवतो. काल 5 वाजले, आजच्या 5 वाजत आल्या, पण अजून काय आली नाही. दुपारी फोन केला, म्हणले मी द्यायला सांगितले, दिली नाही. तलाट्यांना फोन करा, तलाट्यांना केला, त्यांनी आपलं काहीतरी कॉम्प्युटरचं कारण सांगायचं, सर्व्हर डाऊन आहे. अहो ॲक्च्युली हे पेपरला कुठल्या आधारावर जाहीर करत होते? ह्यांच्याकडे आकडेवारी जर हातात आहे तर कुठल्या सर्व्हरवरून ही डाउनलोड करायची होती? ही रोजच्या रोज अपडेट ह्यांनी टॅली करत होते ना आकडेवारीची, रोज टक्केवारी येत होती पेपरला आणि आम्ही मागितल्यावर ह्यांचा सर्व्हर डाऊन.
तेव्हा बरं नाही डाऊन झाला सर.
ही आकडेवारी सर्व्हर डाऊनचा काय संबंध आहे? ही सगळी परिस्थिती आहे. लोकांनी मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना स्पष्ट सांगितले की आमचा जीव गेला तरी आम्ही ही जागा सोडणार नाही, तुम्ही बळजबरी करा आणि काही करा. आणि अधिकारी त्यांनी सांगितलं की आम्ही बळजबरी करणार नाही. मग पोलीस फोर्स एवढी कशाला आणून ठेवली? शेतकऱ्यांचा विचार नव्हतं. नाही ते प्रोटोकॉल असतो, मग ती काही इकडे येणार नाही, तुम्हाला जर द्यायचं नसलं तरी आम्ही तुमच्या दारात वारंवार येत राहू, असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. मग प्रत्यक्षात म्हणजे एका रात्रीत अधिकाऱ्यांनी दुसऱ्या दिवशीचं बी आश्वासन पाळलं नाही. ही सत्य परिस्थिती सगळ्या लोकांनी डोळ्यांनी बघितली. त्यामुळे त्या लोकांना कळून चुकलंय की ही खरंच ही भविष्यात कसली आश्वासनं पाळणार आहेत. ज्यावेळेस जिल्हाधिकारी आले होते त्यावेळेस पत्रकार बांधव बी होते. त्या बाहेरचं क्षेत्र आम्ही घेणार नाही हे सगळ्यांना सांगतात ते की 3000 एकराच्या बाहेरचं घ्यायचं नाही. तर आमच्या एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की तुम्ही ते शिक्के काढण्यासाठी कुठला GR काढलाय का? त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेब म्हणले GR काढलाय, 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर पाठवतो म्हणले.
अजून 2 मिनिटं.
2 मिनिटात पाठवतो म्हणले. शेतकऱ्याला विचारलं आला का? आला GR. आज परवा शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं की तो GR आम्हाला बी दाखवा, तुम्ही जर म्हणताय की बाहेरचे शिक्के काढणार आहे. म्हणले असा कुठला GRच काढलेला नाही. म्हणले ह्या GR काढू शकत नाही सर्वे झाल्याशिवाय. मग म्हणलं त्यावेळी काय केलं?
आमच्यातले दोन चार फुटीर आहेत म्हणावं.
त्यावेळी एवढ्या लोकांच्या तुम्ही 2 मिनिटात खोटं बोलले. फाईल घेऊन आले त्यावेळी संमतीपत्राची फक्त बघा बघा म्हणत होती. बघण्याची मागणी केली तर ते फोटो बिटो काढू नका, नुसते लांबून बघा. ह्याच्यावरून लिहिलंय पारगावचं नाव आणि लांबून बघा फाईल, ही संमतीपत्राची फाईल. ही सगळी फसवा फसवी, बाकी काय नाही.
हे पण दोन चार फुटीर लोक आहेत गावात, हे बी सांगा.
मोजणीच्या संदर्भात काही नोटीस आले का? पारगावची मोजणी कधी आहे, काही कल्पना देण्यात आली आहे?
अजूनपर्यंत काय नाही, फक्त अधिकाऱ्यांची तोंडी सांगण्यात आलं की 13 तारखेपासून पारगावची मोजणी. आम्ही काल बंद गेलो होतो तर ते म्हणले की आम्हाला की ज्या शेतकऱ्यांची संमती नाही त्यांची आम्ही मोजणी करणार नाही, मग त्यांना नोटीस पण देणार नाही. मग परंतु आता ती मोजणी समजा 13ला आहे, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, अजूनपर्यंत इथं नोटीस कोणाकडे आलेली नाही. नोटीस बघणार माणूस कधी आणि त्याच्यावर कारवाई शेतकऱ्याला जर त्याच्यावर काय ॲक्शन घ्यायची असेल तर तो घेणार कधी? तुम्ही आम्हाला 13 तारखेला नोटीस देणार का? आणि तिथून पुढं मग तुमची प्रक्रिया चालू होणार.